नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र शंकर आपल्या शेतातील शेवगा तुम्हाला दाखवत आहे. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाढोणा रामनाथ या गावी समृद्धी महामार्गाच्या लागूनच आमचं एक शेत आहे. त्या शेतामध्ये आम्ही हा शेवगा लावलेला आहे. जवळपास हा 6 महिन्याचा झालेला आहे. जवळूनच समृद्धी महामार्ग तुम्हाला दिसत असेल. आणि हा शेवगा, याला फुलवर तर भरपूर आला आहे, पण अजून शेंगा याला सेटिंग होत नाही आहे. तर आम्ही नेहमी रवींद्र जावके सरांचे व्हिडिओ पाहतो, त्याप्रमाणे याला आता सध्या स्टेटमेंट चालू आहे. याला गुळ ताक विलायचीचे 2 फवारे मारले आणि याला ड्रिंचिंगसुद्धा केलेली आहे. 05234 जे सर सांगतात 2 खेप. मात्र वातावरण अतिशय या 2-3 दिवसापासून ढगाळ चालू आहे, त्यामुळे हा शेवगा सेटिंग फुलातून कळ्या व्हायला वेळ लागत आहे. हा संपूर्ण आमचा शेवगा प्लॉट 2 एकरचा लावलेला आहे. अतिशय नाजूक पीक आपण ज्याला म्हणू ते हा शेवगा. अंतर 15 फूट रुंदी केलेला आहे आम्ही आणि मधातनी 6 फूट केलेला आहे, 15 बाय 6. थोडंफार ड्रॅगन फ्रूटसुद्धा आम्ही लावलेला आहे. हो.